एकच जात तीन प्रवर्गात असती का? हे फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व. मराठवाड्यातली कैकाडीची पोरगी जरी खानदेशात दिली तर ती एस टी होती. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली कैकाड्याची एस सी होती. तिकडची कैकाड्याची एस ची पोरगी जर मराठवाड्यात केली ती ओबीसी होती. बघा आमचा खेळ, धडा आमचा मराठ्याचा तसाच. हे कर्तृत्व केलं तुम्ही. मराठवाड्यातली पोरगी विदर्भात दिली, तिचे पोरं ओबीसी ती ओपन. धडा आमचा आंतरजातीय विवाह आहे म्हणून कळा ना, आम्ही मराठीचे तर म्हणून मेळ लागा ना, इतकी बेकारी आहे. तिकडची इकडे पोरगी करावं, ती पोरगी आणलेली ओबीसी, तिचा नवरा ओपन, पोर ओपन आणि ती ओबीसी. आई निवडणुकीला उभा राहते, बाप तिचा प्रचार करतो. म्हणजे कोणाच्या हाय का ताळमेळ? हे तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब. फडणवीस साहेब तुमचं कर्तृत्व मराठ्याला आरक्षण असूनही न देणं हे तुमचं कर्तृत्व आहे का दादा? भाऊ दादा फडणवीस साहेब, दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. तुमच्या बुट चाटणारे आमदार लेत ते गोणी गोणी चपला भरलेल्या बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार आले ते फक्त कर्तृत्व तुमचं, कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून तुमचं कर्तृत्व आहे का? याच गणेश उत्सवाच्या काळात आई बहिणीच्या डोक्या फोडले तुम्ही आमचे, आणखी विसरू नयेत. उद्या एक तारखेला दोन वर्ष होत्यात, तुम्ही आम्हाला देवाच्या आडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता, हे तुमचं कर्तृत्व आहे. याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही अंतरवालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या, हे हे तुमचं कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब, शेतकऱ्याला कर्जमाफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतलं आणि माफ नाही केलं, हे कर्तृत्व आहे तुमचं. गळ्यात इना घेतला पाशा पटेलांनी आणि तुम्ही, आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी, पखवाज तुमच्या गळ्यात बळच गुतीला, तुम्हाला वाजत सुद्धा येत नव्हतं. तुमचे बोट कुठे बघा पखवाजावर, पखाजाच्या खालच्या बाजूला आहे, पखाज खालून नसतो वाजत, वरून वाजत असतो. त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला मालाला भाव देऊ, हे तुमचं कर्तृत्व. नंतर तुम्हाला पखाज वाजत जायला तुमच्या गळ्यात टाळ दिला, टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे, टाळाचे ठोके कोणत्या अभंगावर कोणत्या चरणावर, दोन द्यायचे का तीन द्यायचे बाबा, बरोबर का? हे नियम असतो. तुम्ही जर टंगळंग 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 वाजायला सुरू केले, हे करतो तो ना, हे करतो ते तुमचे शेतकऱ्याचं काय केलं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही लाडक्या बहीण.